नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण ज्यांचं वय पन्नास, साठ, सत्तर किंवा त्यापेक्षा पण जास्त आहे अशा लोकांना वाढलेलं वजन कमी करण्यासाठी कोणती रोज सोपी योगासने करता येतील ते पाहूया. काय ना, एकदा आपलं वय वाढलं की नेहमी उठता बसता आपलं काहीतरी दुखतं. काहींचे पाय खूप दुखतात, गुडघे दुखतात, कंबर दुखते, काहींची पाठ खूप दुखते, तर काहींच्या हातापायाची बोटं दुखतात. असं आपलं काही ना काही नेहमी दुखत असतं. त्यामुळे तुम्हाला हातापायाची हालचाल करणारी योगासने करायचे. त्याने काय होतं, तुमच्या हाताचे पायाचे आखडलेले जे स्नायू आहेत ते मोकळे होतात, तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, मग तुमचं बरंचसं दुखणं बरं होतं आणि तुमच्या हाताची पायाची हालचाल व्यवस्थित झाली की तुमच्या शरीराची लवचिकता वाढते. मग तुम्ही कोणताही व्यायाम प्रकार सहज करू शकता आणि तुमचं वाढलेलं वजन सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यामुळे मी आज जे तुम्हाला व्यायाम प्रकार देणार आहे ते न विसरता रोज करायचे आहेत आणि तुमचं वाढलेलं वजन कमी करायचं आहे आणि तुमचं जे काय दुखणं असेल हाताचं, पायाचं किंवा पाठीचं, कमरेचं ते सुद्धा बरं होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या योगासनांचा आजच्या खूप फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आजची सर्व योगासने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सर्व योगासने करू शकता. फक्त तुमचं पोट रिकामं असताना तुम्हाला ही सर्व योगासने करायची आहेत. सर्वप्रथम आपल्याला मॅटवरती बसायचं या पद्धतीने. जर तुम्हाला असं खाली जमिनीवरती बसता येत नसेल तर तुम्ही बेडवरती बसून बेडला अगदी पाठी आरामात टेकून सुद्धा आजचे सर्व व्यायाम प्रकार सहज करू शकता. तर अनेकांचे पाय खूप दुखत असतील, गुडघे खूप दुखत असतील तर तुम्ही अगदी पाय समोर ठेवून अगदी पाय पसरून सुद्धा आरामात जसं तुम्हाला हळूहळू जमेल तसं करायला सुरुवात करा, तुम्हाला खूप छान फरक पडणार आहे. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला पाठीचा कणा सरळ ठेवायचा. आपण सुरुवातीला सूक्ष्म व्यायाम पाहूया. त्याने काय होतं, आपले जे शरीराचे आखडलेले स्नायू आहेत ते मोकळे होतात. मग तुम्हाला हळूहळू कोणताही व्यायाम प्रकार सहज जमतो. तर पाहूया. सर्वप्रथम तुम्ही दोन्ही हात मुद्रेमध्ये घ्या, ज्ञान मुद्रेमध्ये पाठीचा कणा सरळ ठेवा. अगदी तुम्ही पाठी भिंतीला टेकून बसला तरी सुद्धा चालेल. याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, मानेला फिरवायचंय उजव्या बाजूला, परत डाव्या बाजूला, असं तुम्हाला तीन वेळा करायचंय रोज. डोळे बंद पण करू शकता, पण अनेकांना डोळे बंद केल्यावरती चक्कर येते, त्यामुळे तुम्हाला डोळे उघडेच ठेवायचे. ब्रीदिंग नॉर्मलच ठेवायचं. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा. परत खाली पूर्ण आपली चीन चेस्टला टच होऊ द्या, पूर्ण मानेवर जो काय ताण येतोय मानेवरती तो पूर्ण फील करा. डोळे उघडेच ठेवा, कारण की अनेकांना चक्कर येते डोळे बंद केल्यावरती. रिलॅक्स. नेक्स्ट दोन्ही हात आपल्याला नीवरती ठेवायचे, शोल्डरवरती घ्या आणि पूर्ण हात आपले राऊंडमध्ये फिरवायचे. हात पण तुम्ही असे गुडघ्यांवरती गोल गोल फिरवायचेत आणि खांदे पण पूर्ण वरती घ्यायचेत आणि राऊंडमध्ये फिरवायचे. पूर्ण तुमची जर खांदे खूप दुखत असतील तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. याचे तुम्हाला एक दहा काउंट करायचे तसे. परत उलट दिशेने पण तुम्हाला दहा काउंट करायचे. अगदी हळूहळू करा, जसं तुम्हाला जमेल स्ट्रेचिंग तसं करा. सुरुवातीला पूर्ण जे खांद्यांचे तुमचे स्नायू जे आखडले ते पूर्ण रिलॅक्स होतात ह्याच्यामध्ये आणि तुमचे खांदेदुखी लगेच बरी होते. तुम्हाला करता करताच जाणवणार आहे खूप असा ताण येतो आणि तुमची खांदेदुखी कमी झालेली जाणवणार आहे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत दोन्ही हात साईडला घ्या, हात तुम्हाला राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज. जर तुमचे हात खूप दुखत आहेत तर तुम्ही हात थोडे वाकवू शकता कोपऱ्यातून आणि राऊंडमध्ये फिरवायचे. याचे पण तुम्ही दहा काउंट करा. अगदी तुमचं वय खूप आहे, सत्तर ऐंशी झाले तरीसुद्धा हे सर्व व्यायाम प्रकार तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला जमेल हळूहळू तसं करा आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. ज्यांचं काहीच दुखत नाही तर तुम्ही असं अगदी आरामात माझ्यासारखं बसून करू शकता. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा आहे, परत आपल्याला दीर्घ श्वास सोडायचा आहे. नेक्स्टमध्ये पाहूया आपण, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, उजवा हात आपल्या डाव्या गुडघ्यावरती ठेवायचा, दुसरा हात जेवढा तुम्हाला पाठी घेता येतो तितका पाठी घ्यायचा आहे आणि पाठचा खांदा पाहायचा आहे. इथे जो काय पूर्ण आपल्या पोटाला कमरेला पीळ बसतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. एक फाईव्ह सेकंड होल्ड करायचं आहे. परत सेम परत दुसऱ्या हाताने दुसऱ्या अपोजिट नीला पकडायचं आहे, बॅक शोल्डर पाहायचं आहे. जो काय पूर्ण पोटाला कमरेवरती ताण येतोय तो पूर्ण फील करा. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे आहेत रोज करताना. जर तुम्हाला होत नाही, असं पूर्ण पीळ बसत नाही, खूपच कंबर दुखते तुमची, तर इथपर्यंत झालं सुरुवातीला तरीसुद्धा खूप हळूहळू मानेला पाठी घ्यायचा प्रयत्न करा. आपण जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचा प्रयत्न करा. पोटाची कमरेची चरबी कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला बीपीचा शुगरचा त्रास असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हे आसन खूप महत्त्वाचं आहे. ब्रिदिंग नॉर्मलच ठेवायचं, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातोय तो बाहेर सोडायचा आहे. फक्त तुम्हाला स्ट्रेचिंग फील करायचं आहे याच्यामध्ये, जसं जमेल तसं हळूहळू करा, करायचा प्रयत्न करा आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. अगदी हळूहळू करा. सुरुवातीला मी आज जे तुम्हाला सर्व योगासने देणार आहे ते जमत नसतील, जेवढे जमतील तेवढे तुम्ही करायचा प्रयत्न करा. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा, परत दीर्घ श्वास सोडायचा. चलो नेक्स्टमध्ये परत काय करायचं आपल्याला, कोपऱ्यापासून हात खाली मॅटला टच करायचा आहे, दुसरा हात कानावरून जास्तीत जास्त खाली घ्यायचा आहे. पूर्ण कानावरून जो हात खाली घेतला आहे तो मॅटला खाली टच करायचा प्रयत्न करायचा. जर तुमचं होत नाही इथपर्यंत झाला तरीसुद्धा चालेल. साईड फॅट कमी करण्यासाठी हे असं अतिशय महत्त्वाचं. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे, जसं तुम्हाला जमेल इथपर्यंत जमत असेल इथपर्यंत करा, जसं जमेल तसं हळूहळू करा आणि जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. आजचे व्यायाम प्रकार खूप सोपे आहेत आणि खूप इफेक्टिव्ह आहेत. जसं तुम्हाला जमेल तसं करायचा फक्त प्रयत्न करा.
सुरुवातीला आपण सूक्ष्म व्यायाम पाहतो, कारण की आपले जे आकडलेले स्नायू आहेत ते आपल्याला सुरुवातीला मोकळे करायचे. रिलॅक्स, श्वास भरत वरती यायचं, दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. चलो नेक्स्टमध्ये दोन्ही हात समोर घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, श्वास भरत हाताची बोट आतमध्ये घ्या, श्वास सोडत relax. Deep inhale, deep exhale. हे पण तुम्ही रोज दहा वेळा करा, कारण की ज्यांचे वय झाल्यावरती हाताची बोटं खूप थरथरतात, बोटं खूप दुखतात, तर त्यांच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. परत हाताचा अंगठा आतमध्ये घ्या, त्याच्यावरती बोटं ठेवा आणि राऊंडमध्ये फिरवा. हे पण तुम्हाला दहा वेळा फिरवायचं आहे. परत उलट दिशेने पण दहा वेळा. जर तुमच्या हाताचं मनगट खूप दुखतंय तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. परत तुम्हाला हात फोल्ड करायचे एल्बोजमधून आणि हाताची बोटं खांद्यावरती ठेवायचे. हे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. रिलॅक्स. परत हात समोर घ्या, उजव्या हाताने डाव्या हाताची बोटं पकडायचे आणि आपल्याकडे खेचायचे. पूर्ण इकडे जो खालीच्या भागाला जो काय ताण येतो हाताच्या, तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. होल्ड करा एक टेन सेकंड, परत खालच्या दिशेने. हे पण टेन सेकंड तुम्ही होल्ड करा. आता इथे वरच्या भागाला जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. हात खूप दुखत असेल, हाताच्या बोटांना खूप मुंग्या येत असेल तर याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. परत दुसरा हात समोर घ्या, अपोजिट हँडने पकडायचं आहे, बोटांना आपल्याकडे खेचायचं आहे, होल्ड करा. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. परत खालच्या दिशेने रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे जास्तीत जास्त. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर तुम्हाला जास्त घ्यायचं आहे. प्रॉपर थाईजवरती ताण होते. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत, लक्षात घ्या, तर थोडंसं अंतर कमी ठेवा. गुडघे थोडे वरती आले तरीसुद्धा चालेल. ज्यांचे दुखत नाही त्यांनी जास्तीत जास्त पायामध्ये अंतर घ्यायचं आहे आणि थाईजवरती प्रॉपर ताण येऊ द्या. ओके, लक्षात येत, दुखत असेल तर थोडं वरती घेतले गुडघे तरीसुद्धा चालेल आणि अंतर थोडं कमी घ्यायचं आहे. Opposite hand opposite leg touch करायचं. पुढे वाका, हाताची पायाची बोटं टच सुद्धा. याचे पण तुम्हाला एक वीस काउंट करायचे आहेत रोज. पोटाला दाब द्यायचं आहे, याने तुमच्या पोटाची चरबी कमी होते, परत साईड फॅट पण कमी होते. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा. इथपर्यंत हात येत असेल तरीसुद्धा चालेल. जसं तुम्हाला जमेल जितकं तुम्हाला पुढे वाकायला तितकं वाकायचं आणि हाताची पायाची बोटं अपोजिट टच करायची. हळूहळू करा, तुम्हाला जसं जमेल तसं.
रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा, दीर्घ श्वास सोडायचा. चलो नेक्स्टमध्ये परत दोन्ही पायामध्ये सेम अंतर ठेवायचं आपल्याला. जर तुमचे गुडघे दुखतात तर थोडं वरती घ्या गुडघे, नाहीतर थोडं अंतर कमी करा. ओके, नेक्स्ट साईड स्ट्रेचिंग करायचं, जास्तीत जास्त खाली वाकायचं प्रॉपर. जर तुम्हाला खाली वाकता येत नाही, इथपर्यंत तुमचा हात जात असेल तरीसुद्धा चालेल. ज्यांच्या हाताचे पायाचे बोटं टच होतात ते अतिउत्तम, पण तुमचे गुडघेच खूप दुखत आहेत, वाकता येत नाही, तुम्हाला ताण येतो, एवढं जरी झालं तरीसुद्धा चालेल. याची तुम्हाला दहा काउंट करायचे. जो काय ताण आहे तो पूर्ण तो फील करायचा आहे. याने तुमचे साईड फॅट कमी व्हायला खूप मदत होते. रिलॅक्स. श्वास भरत वरती यायचं आहे. परत दुसऱ्या बाजूला पण सेम खाली वाकायचं जास्तीत जास्त. लक्षात घ्यायचं आहे, गुडघे दुखत आहेत तर थोडेसे वरती घ्या आणि इथपर्यंत हात आला तरी चालेल. जसं तुम्हाला जमेल तसं करा. पाठी भिंतीला टेकून पण आरामात तुम्ही बसू शकता. अगदी तुम्ही माझा व्हिडिओ समोर ठेवून पण करू शकता. मी कोणत्याही प्रकारे व्हिडिओ पळवणार नाही, अगदी पाहत तुम्ही हळूहळू करू शकता. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत तुम्हाला दोन्ही हात एकमेकांमध्ये पकडा, लॉक करा आणि हळूहळू पायामध्ये थोडं अंतर जास्त घ्यायचं आहे. जे आपण करताना कमी झालेलं आहे ते जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. पुढे वाकायचं आहे आणि पोटाला दाब द्यायचा आहे आणि पाठी यायचं आहे. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. जास्तीत जास्त पुढे वाकायचा प्रयत्न करा, पोटाला दाब द्या. उलट दिशेने पण दहा काउंट करायचे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे. दोन्ही पाय समोर घ्या. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, उजवा पाय वाकून घ्यायचा आहे गुडघ्यातून आणि डाव्या हाताने पकडायचं. जर तुम्ही उजवा पाय गुडघ्यातून वाकून घेतला तर डाव्या हाताने पकडायचा. डाव्या हाताच्या कोपराने आपल्याला गुडघ्याला आतमध्ये खेचायचं आहे जास्तीत जास्त. इथे पोटाला कमरेला जो काय पीळ बसतोय तो पूर्ण फील करायचा आहे. बॅक शोल्डर हा खांदा पाठचा आपल्याला पाहायचा आहे. इथे पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. जर तुम्हाला बीपीचा शुगरचा त्रास आहे तर त्याच्यासाठी हे असं खूप महत्त्वाचं आहे. पीळ द्या आपल्या कोपराने, नीला गुडघ्याला आतमध्ये खेचायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. पाठचा खांदा पाहायचा, होल्ड करायचं आहे. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. पाच सेकंड, दहा सेकंड, जेवढं जमेल तेवढं करा.
रिलॅक्स. परत दुसरा पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवायचा आहे, अपोजिट हँडने पकडायचा आहे, कोपराने गुडघ्याला आतमध्ये खेचा, पाठचा खांदा पहा, पूर्ण पोटाला कमरेला जो काय पीळ बसतोय तो पूर्ण फील करा, होल्ड करा जेवढं तुम्हाला जमेल तसं. तुमचा हात इकडे येतच नाही गुडघ्याच्या बाजूला, तर तुम्ही हाताने पकडा गुडघ्याला आणि आतमध्ये खेचायचा प्रयत्न करा. सुरुवातीला जर तुमचा हात असा कोपर इकडे येत नसेल एल्बोज नीच्या, तर हाताने पकडायचं आहे आणि पाठचा खांदा पाहायचा आहे, होल्ड करायचं आहे, रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत तुम्हाला उजवा पाय गुडघ्यातून वाकून घ्यायचा आहे, डाव्या गुडघ्याच्या पायाच्या बाजूला ठेवायचं आहे, परत अपोजिट हँडने पकडायचं आहे, बॅक शोल्डर पाहायचं. आता आपण जे पहिला केलं त्याच्यापेक्षा याच्यामध्ये तुम्हाला ताण जास्त येणार आहे. हे सुद्धा आसन शुगर असणाऱ्या लोकांसाठी, बी पी असणाऱ्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला न विसरता रोज करायचं आहे. आणि तुमच्या पोटाला पूर्ण पीळ बसतोय कमरेला, त्यामुळे पोटाची कमरेची चरबी कमी होण्यासाठी सुद्धा हे आसन खूप महत्त्वाचं आहे. असं हो, हात तुमचा इकडे येत नसेल एल्बोज, तर तुम्ही हाताने पकडून सुद्धा ह्याला आतमध्ये खेचू शकता या पद्धतीने. रोज हळूहळू करायचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला पण जमणार आहे. रिलॅक्स. परत दुसरा पाय नीमध्ये फोल्ड करा, अपोजिट नीच्या बाजूला ठेवा, अपोजिट हँडने पकडा, बॅक शोल्डर पहा, होल्ड करा. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. परत तुम्हाला दोन्ही पाय समोर घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, उजवा पाय वरती घ्या, थर्टी फोल्ड करायचं आहे, दुसऱ्या नी वरती ठेवायचं, अपोजिट नी वरती ठेवा आणि परत थर्टी, परत डाऊन, परत अपोजिट एक थर्टी अप करा, वन टूला अपोजिट नी वरती ठेवा, टूला थर्टी, फोरला डाऊन, परत one two three four, one two three four. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत, तर त्याच्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला न विसरता रोज करायचं आहे आणि जो काही ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. पाठीचा कणा सरळ ठेवा. याचे पण तुम्हाला उजव्या पायाने दहा काउंट आणि डाव्या पायाने दहा काउंट रोज करताना करायचं आहे. करता करता जाणवणार आहे की तुम्हाला तुमचा गुडघा दुखायचा कमी झाला आहे.
रिलॅक्स. परत आपल्याला दोन्ही पाय हलवून घ्यायचे. जो काय आता आपल्या पूर्ण पायावरती ताण आला तो पूर्ण आपल्याला रिलॅक्स करायचं. रिलॅक्स. आता नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पायाची बोटं आहेत ते आपल्याकडे खेचायचे आहेत. जेव्हा पायाची बोटं आपल्याकडे येतात तेव्हा खालच्या भागाला जो काय पायाचा ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. परत समोर घ्या, होल्ड करा, एक पा पाच सेकंद तुम्हाला होल्ड करायचं आहे. आता जेव्हा पायाची बोटं समोर घेतले तेव्हा इथे वरच्या भागाला जो पायाचा ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. परत पायाची बोटं आपल्याकडे घ्या, पायाच्या खालच्या भागाला जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. म्हणजे पाय खूप दुखत आहेत, पायाला खूप मुंग्या येत आहेत, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. काही काहींचं झोपेतून सकाळी उठल्यावरती खूप पायाला मुंग्या येतात, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. रिलॅक्स. परत श्वास भरत पायाची बोटं आतमध्ये घ्या. अनेकांचं वय झाल्यावरती पायाची बोटं वळत नाही आहेत किंवा पायाच्या बोटांना मुंग्या खूप येतात, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. श्वास भरत पायाची बोटं आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेर. हे पण तुम्हाला एक दहा काउंट करायचे आहेत रोज करताना. रिलॅक्स. चलो नेक्स्टमध्ये परत दोन्ही पाय तुम्हाला समोर घ्यायचे आहेत. तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही म्हणून मी थोडासा पाय क्रॉस केला आहे. हाताची पायाची बोटं टच करायची आणि आपल्याला भूनमनासन करायचं आहे. डोकं पूर्ण खाली टच करायचं आहे, पूर्ण पोटाला कमरेला पिळ द्या आणि डोकं खाली टच करायचा प्रयत्न करायचा आहे. परत हाताची पायाची बोटं टच करायची आणि अपोजिट साईडला डोकं पूर्ण खाली टच करायचं आहे. या आसनाने काय होतं, आपल्यामधला मीपणा कमी होतो आणि आपण शांत होतो. काही काहींना कसं खूप असतो स्वतःमध्ये मीपणा, मी असं मी तसं, तर तो सुद्धा आपल्यामधला कमी होतो, आपण शांत. आणि तुमच्या विशेष म्हणजे ते पोटाला कमरेला पीळ बसतो, त्यामुळे तुम्हाला बी पीसाठी शुगरसाठी सुद्धा हे आसन खूप महत्त्वाचं आहे आणि तुमच्या पोटाची कमरेची चरबी कमी करण्यासाठी सुद्धा हे आसन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे भूनमनासन रोज याचे तुम्हाला दहा काउंट करायचे. कंटिन्यू करा. जर तुमचं खाली डोकं टच होत नाही इथपर्यंत झालं तरीसुद्धा चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचा प्रयत्न करा. खूप इफेक्टिव्ह आहे हे आसन. जसं जमेल तसं हळूहळू करायचा प्रयत्न करा. अगदी माझं डोकं खाली टच होत आहे म्हणून करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जसं तुमचं पेन सहन होतं आहे त्या हिशोबाने हळूहळू करा. जर तुमची कंबर खूपच दुखते तर तुम्ही हळूहळू इथपर्यंत वाकलात तरीसुद्धा चालेल. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे.
रिलॅक्स. श्वास भरत वरती यायचं आहे. आता आपण झोपून पाहूया काही योगासने. मॅटवरती तुम्हाला झोपायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे आहेत. पोटाला दाब द्या, दोन्ही हाताने पकडा, होल्ड करा. पवनमुक्त आसन करायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला गुडघे खूप दुखत आहेत, तुमचे दोन्ही पाय असे वाकवता येत नाही, तर तुम्ही एका एका पायाने पण करू शकता या पद्धतीने. जर तुम्ही दोन्ही पायाने करू शकता तर अतिउत्तम, होल्ड करा. जर त्यांचे खूपच गुडघे दुखत आहेत तर त्यांच्यासाठी मी सांगितलं एका पायाने तुम्ही करू शकता. तुम्हाला गॅस खूप गॅसचा खूप त्रास आहे, ॲसिडिटीचा खूप त्रास आहे, तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. होल्ड करा आणि हळूहळू तुम्ही रोलिंग पण करू शकता, जसं तुम्हाला जमेल. हळूहळू, जास्त रोल व्हायची गरज नाही, इथपर्यंत जरी झाला तरी सुद्धा चालेल. हळूहळू रोलिंग करा. एक दहा सेकंद तुम्ही असं करू शकता आणि दहा सेकंद तुम्ही पवन मुक्तासनमध्ये पडून राहू शकता. रिलॅक्स. जो काय ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. हळूच पाय खाली सोडायचे. नेक्स्टमध्ये परत दोन्ही हात आपल्याला हिपच्या खाली घ्यायचे आणि राईटवाला लेग थर्टी अप करायचं आणि पायाची बोटं जी आहेत ते आपल्याकडे खेचायचे. जेव्हा पायाची बोटं आपण आपल्याकडे खेचतो तेव्हा जो पायाच्या खालच्या भागाला ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. ज्यांचे पाय खूप दुखत आहेत, गुडघे खूप दुखत आहेत, तर त्यांच्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. होल्ड करा. पायाची बोटं आपल्याकडे घ्या. पायाची बोटं जेव्हा आपल्याकडे खेचाल तेव्हा पायाच्या खालच्या भागाला जो काय ताण येतो प्रचंड प्रमाणात तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स. श्वास सोडत पाय खाली. परत पाय दुसरा पाय आपल्याला थर्टी वरती घ्या, पायाची बोटं आपल्याकडे खेचा आणि जो काय पायाच्या खालच्या भागाला ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. श्वास सोडत पाय आपल्याला खाली घ्यायचा आहे. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत दोन्ही पाय आपल्याला नीमध्ये फोल्ड करायचे. जेवढे जर तुमचे पाय खूप दुखत आहेत, गुडघे दुखत आहेत, तर थोडं लांब असे पाय ठेवले तरी सुद्धा चालेल. ज्यांचे दुखत नाही त्यांनी अगदी जवळ घेतले तरी सुद्धा चालेल. याच्यामध्ये दोन्ही हात बाजूला घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, श्वास भरत हिप आपल्याला वरती घ्यायचं आहे, चीन आपली चेस्टला टच करायचं आहे. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचं आहे. हे गुडघेदुखीवरती आसन अतिशय महत्त्वाचं आहे. हळूहळू श्वास भरत हिप वरती घ्या, चीन चेस्टला टच करा. या पद्धतीने जेवढं तुम्हाला होत नाही तुमचं इथपर्यंत झालं तरी सुद्धा चालेल. आणि जितकं ज्यांना जमतंय त्यांचं अतिउत्तम. गुडघ्यापासून जो पुढच्या पायावरती ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. गुडघेदुखीसाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. होल्ड करा. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकता, दोन सेकंड, पाच सेकंड, दहा सेकंड, तितक्या वेळ तुम्ही होल्ड करायचे. श्वास सोडत खाली यायचं आहे. खूप सोपं आहे पण खूप इफेक्टिव्ह आहे गुडघेदुखीवरती हे आसन. परत दोन्ही पाय आपल्याला सरळ खाली मॅटला टच करायचे. पोटावरती येऊन काही योगासने पाहूया. सर्वप्रथम आपण भुजंगासन पाहूया. दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवायचे आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, डीप श्वास भरत वरती यायचं.
श्वास भरत वरती आणि थ्रोटला, नाभीला जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. वरती आल्यावरती आपल्याला ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं आहे. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातो तो बाहेर सोडायचा आहे. अजिबात गोंधळून जाऊ नका. जो श्वास येतो तो घ्या, जातो तो बाहेर सोडा. परत श्वास सोडत बाहेर खाली यायचं. परत एकदा डीप श्वास भरत वरती या. जो काय थ्रोटला, नाभीला ताण येतो तो पूर्ण फील करा. जितकं तुम्हाला बॅक पाटी घेता येते, नेक पाटी घेता येतो तितकं घ्यायचं आहे. ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्या, जातो तो बाहेर सोडा. रिलॅक्स. श्वास सोडत खाली यायचं. जर तुमची पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते तर त्याच्यासाठी भुजंगासन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला दिवसातून रोज तीन वेळा करायचं आहे. नेक्स्ट बघा, दोन्ही हाताचं आपल्याला स्टँड करायचं आहे, त्याच्यावरती आपली चीन ठेवायची आहे आणि जो काय आता आपल्या कमरेवरती, पाठीवरती ताण आलाय तो आपल्याला पूर्ण रिलॅक्स करायचा आहे. एक पाय वरती घ्या, एक पाय खाली. हे आसन सुद्धा तुमची पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते, गुडघे खूप दुखत आहेत तर त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हळूहळू करा आणि खूप सोपं आहे. अगदी तुम्ही बेडवर पडून सुद्धा हे आसन सहज करू शकता. आता दोन्ही पाय सोबत वरती खाली करा आणि जो काय ताण होतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्ट आपल्याला कॅट पोझिशनमध्येच आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, नी आणि एल्बोज टच करायचं आहे आणि बरोबर हात समोर ठेवायचा आहे. एका हाताचं अंतर घ्यायचं आहे प्रत्येकाने आणि दोन्ही पायामध्ये आपल्याला थर्टी डिस्टन्स घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, श्वास भरत पूर्ण बॅकवरती घ्या. जेवढं तुम्हाला वरती घेता येतं तितकं घ्यायचं आहे. चिन चेस्टला टच होऊ द्या आणि श्वास सोडत पूर्ण रिलॅक्स, मान पूर्ण समोर या पद्धतीने. परत एकदा डीप श्वास भरत बॅक पूर्ण वरती घ्या, श्वास सोडत खाली या पद्धतीने करायचं आहे. तुम्हाला पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते तर त्याच्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज केलं तर लगेच तुमची पाठदुखी, कंबरदुखी कमी होणार आहे. श्वास भरत पूर्ण वरती, श्वास सोडत पूर्ण रिलॅक्स. कंटिन्यू तुम्ही रोज वन मिनिट करू शकता. रिलॅक्स. आता आपल्याला जो काय पाठीवर कमरेवरती ताण आलाय तो पूर्ण रिलॅक्स करायचा आहे. जसं आपण बसलो होतो तसंच बसायचं. हळूच दोन्ही हात समोर घ्या, पूर्ण रिलॅक्स सोडा आणि शशांकासनमध्ये डोकं पूर्ण खाली टच करा मॅटला या पद्धतीने आणि टेन सेकंद पडून राहा. याच्यामध्ये आपलं शरीर लवकर रिलॅक्स होतं. ब्रिदिंग नॉर्मल ठेवा.
जो काय ताण आला आपल्या पाठीवरती, कमरेवरती, तो लवकर रिलॅक्स होतो. श्वास भरत वरती या. नेक्स्ट पाहूया आता आपण उभा राहून पाहूया काही योगासने. सर्वप्रथम आपल्याला मॅटच्या मध्ये यायचं, दोन्ही हात कमरेवरती घ्या आणि कंबर पूर्ण राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज. जशी तुम्हाला जमेल हळूहळू तशी फिरवायचे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. पूर्ण उजवीकडे डावीकडे पाठी पुढे परत उलट दिशेने. याचे पण तुम्हाला टेन काउंट करायचे, उजवीकडून टेन काउंट आणि डावीकडून टेन काउंट करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हातांनी नेकला पकडायचं, एकमेकांमध्ये दोन्ही हात बोटं पकडा, लॉक करा नेकच्या पाठी आणि दोन्ही पायामध्ये थर्टी डिस्टन्स घ्या आणि कमरेला फिरून घ्यायचं आहे उजवीकडून डावीकडून. याने तुमच्या पोटाची कमरेची चरबी लवकर कमी होते. तुमच्या पूर्ण पोटाला कमरेला पेळ बसते. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त वाकता येते तेवढे वाकवायचे कमरेला. फिर जेवढी तुम्हाला कंबर फिरवता येते तेवढी जास्तीत जास्त फिरवायचे आणि अपोजिट लेग दिसू द्या. जर उजवीकडून टर्न केलं तर डावा पाय दिसला पाहिजे आणि डावीकडून टर्न केलं तर उजवा पाय. या पद्धतीने जर तुमचे खूपच कंबर दुखते, तुम्हाला जमत नाही तर हळूहळू इथपर्यंत झालं तरीसुद्धा चालेल. जसं तुम्हाला पेन सहन होते त्या हिशोबाने हळूहळू करा. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचं. रिलॅक्स. मॅटच्या मध्ये यायचं, दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात परत एकमेकांमध्ये पकडायचे, लॉक करायचं आणि हळूहळू जेवढा तुम्हाला पाय वरती घेता येतो तेवढा उजवा पाय वरती घ्यायचा आहे आणि डाव्या हाताच्या कोपऱ्याने टच करायचं आहे. या पद्धतीने अपोजिट नी आणि एल्बोज टच करा. पाय जसं तुम्हाला वरती घेता येतो हळूहळू तसा घ्यायचा आहे. पोटाला दाब द्यायचा आहे. पोटाची चरबी साईड फॅट कमी करण्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला खूप पेन होतं आहे, गुडघे खूप दुखतात, कंबर खूप दुखते, खाली वाकतात, इथपर्यंत असं जरी झालं नाही टच झालं तरीसुद्धा चालेल. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचा प्रयत्न करा आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. तुमचं पेन लक्षात घ्यायचं आणि त्या हिशोबाने तुम्ही हळूहळू करा. जर इथपर्यंत घेताना तुमचं खूप गुडघा दुखतोय, कंबर दुखतोय तर सोडून द्या. जसं दुखायला लागलं खूप वरती घेताना पाय सोडून द्या. जेवढं जमेल तसं हळूहळू करा. हे पण तुम्ही कंटिन्यू वन मिनिट रोज करू शकता. अगदी तुम्ही माझा व्हिडिओ समोर ठेवून पण हळूहळू पाहून करू शकता. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचं. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. जर लक्षात घ्यायचं आहे तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत तर थोडे गुडघे तुम्ही वाकवू शकता किंवा तुम्ही अंतर थोडं पायामध्ये कमी पण ठेवू शकता. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत तर. नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त दोन्ही पायामध्ये अंतर घ्या. कमरेतून पुढे वाका, अपोजिट हाताची पायाची बोटं टच करा कंटिन्यू करा हे तुम्ही थर्टी सेकंड रोज या पद्धतीने. जरी करताना तुम्हाला जाणवलं तुमचे गुडघे खूपच दुखत आहेत तर थोडंसं अंतर कमी करा, गुडघ्याशी वाकवलं आणि असं केलं तरीसुद्धा चालेल. ओके, आणि हाताची पायाची बोटं टच झाली नाही इथपर्यंत जरी झालं तरीसुद्धा असं चालेल. जसं तुम्हाला पेन सहन होते त्या हिशोबाने रोज हळूहळू करायचे. गुडघे दुखत असतील तर सरळ ठेवू नका, थोडेसे गुडघे वाकवायचे आपल्याला. रिलॅक्स, श्वास भरत वरती या, दीर्घ श्वास भरायचा, दीर्घ श्वास सोडायचा.
आता आपण पाहिलेली सर्व योगासने खूप सोपी आहेत आणि खूप इफेक्टिव्ह आहेत. फक्त तुम्हाला तुमचं दुखणं जसं सहन होतं त्या हिशोबाने हळूहळू करायचे आहेत आणि तुमचं वाढलेलं वजन लवकर कमी करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमचं जे उठता बसता काय दुखतं ते सुद्धा तुम्हाला लवकर बरं करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला ही सर्व आजची योगासने करायची आहेत न विसरता रोज. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.